मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातनी 3 विधानसभा मतदारसंघ आहे. 3पैकी 2 मतदारसंघातनी महायुतीनं सत्ता राखली आणि एक सीट काँग्रेसला गेलेली आहे. तिथं जिल्ह्याचे मुख्य ठिकाण गडचिरोली इथं भाजपचे डॉक्टर मिलिंद नरोटे यांचा विजय झालेला आहे. मित्रांनो, डॉक्टर मिलिंद नरोटे यांना 1,15,787 मतं मिळाले मित्रांनो. आणि त्यांच्या विरुद्ध जे उभे होते मनोहर पोरेटी यांना 1,01,035 मतं मिळालेली आहे. मित्रांनो, गडचिरोलीतनी डॉक्टर मिलिंद नरोटे भाजपचे हे निवडून आलेले आहेत आणि काँग्रेसचे मनोहर पोरेती हे निवडणूक हरलेले आहे मित्रांनो. दुसरा मतदारसंघ आहे मित्रांनो आरमोरी. इथं आमदार कृष्णा गजबे विरोधात काँग्रेसने रामदास मसराम या नव्या चेहऱ्यांना उमेदवारी दिली होती. तर या नव्या चेहऱ्याने इथं गजबेंना हरवलेलं आहे, पराभूत केलेलं आहे. भाजपचे कृष्णा गजबे यांना 92,299 मतं मिळाले मित्रांनो. आणि काँग्रेसचे रामदास मसराम यांना 98,509 मतं मिळालेले आहे. 6,210 मतांना त्यांनीतून निवडून आलेले आहे काँग्रेसचे रामदास मसराम. आणि पूर्ण राज्याचे लक्ष लागलेले अहेरी मतदारसंघ, इथं काकाविरुद्ध पुतण्या, वडिलाविरुद्ध कन्या हे उमेदवार उभे होते मित्रांनो. वडील म्हणजे धर्मराव बाबा आत्राम आणि कन्या म्हणजे भाग्यश्री आत्राम आणि पुतणे अमरीशराव राजे आत्राम. आणि इथे वडील आणि काका जिंकलेले आहे मित्रांनो. धर्मराव बाबा आत्राम यांना 54,206 मतं मिळाले मित्रांनो. धर्मराव बाबा आत्राम यांना अजित पवार गट. आणि त्यांच्या विरुद्ध जे त्यांचे पुतणे होते राजे अमरीश राव आत्राम यांना 37,392 मतं मिळालेले आहे. त्या पक्ष निवडणूक रिंगणात उभे होते. आणि धर्मराव बाबा यांची कन्या भाग्यश्री आत्राम हे शरद पवार गटाकडून उभे होत्या, त्यांना 35,765 मतं मिळालेली आहेत. आणि अहेरी मतदारसंघातून धर्मराव बाबा आत्राम हे विजयी झालेले आहेत. हे होते मित्रांनो गडचिरोली जिल्ह्यातले 2024मध्ये निवडून आलेले आमदार. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.